हॅलो रुपाताई, नमस्कार. नमस्कार ताई, welcome. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये ताई. हॅलो हॅलो रोहित, नमस्कार. हॅलो रोहित. हॅलो रुपाताई, welcome. आले बघ मी. हो हो ताई, welcome, धन्यवाद, thank you so much. तुम्ही माझ्यासाठी आलात, thank you so much ताई. आज काय भाजी बनवली होती? मी तुमची लेडीज फर्स्ट म्हणून रुपाताई का? <laughs> अरे हा रे, <laughs> लेडीज फर्स्ट आहे ना म्हणून. <laughs> फर्स्ट ज्याची कमेंट येईल त्याचं नाव घेतलं जाईल. आ तुझं काम आटपलं का रोहित? मी आधी केला ना मेसेज. नाही ना, तुझ्या आधी त्या ताईंचा मेसेज पडला ना मला. तुझ्या आधी मला रुपाताईचा हे पडला मेसेज. असं काही नाही रे दादा. <laughs> आल्या आल्या सुरुवात केली त्यांनी. जाऊ दे, असो. Welcome Rohit. नंतर रुपाताईचा नंबर ठीक आहे. आम्ही लेडीज कधीही माघार घेतो, जास्त वाढवत बसत नाही. <laughs> कोणी पुढे कोणी मागे असं थोडी. असं समोर गेलं तरी त्याला मागेच टाकता आणि जो मागे असला त्याला पुढे घेता. रुपाताई, तुम्ही सांगा, मी केला का मेसेज? <laughs> मला तुझा लेट दिसला वाटतं मेसेज, म्हणून मिस्टेक झाली ती. हॅलो, केलं का जेवण रोहित? काय भाजी खाल्ली आज? हॅलो रोहित, जेवण केलं? काय भाजी खाल्ली?
भाजी सांगा भाजी. हॅलो देवयानी ताई, नमस्कार. Welcome to my live. नमस्ते ताई. हो, नमस्कार नमस्कार. हॅलो रुपाताई, देवयानी ताई बोलते, नमस्कार. माघार घ्यावी लागेल, नाही तर लाडकी बहिणीचे पैसे अडवू आम्ही. <laughs> अरे बापरे, अजून लाडकी बहीण नुसती म्हटली यांनी, शब्द निघलाय फक्त, सक्सेस नाही झाली, लगेच सुरू झालं, आम्ही आडवे होऊ, आम्ही तिडवे होऊ. नुसतं नाव ऐकूनच तर तुमच्या पोटांमध्ये दुखायला लागलं. एखादी लाडक्या भावाची बनवा, एखाद्या लाडक्या दादीची बनवा. पण असं नाही म्हणत, नको गड्या जाऊ द्या. एखाद्या बनवते ना आपले हे लाडकी बहीण, तर होऊ द्या. हां, आम्हाला पण द्या, आम्हाला पण द्या. <laughs> नाही रे दादा, मीच केला. तुम्ही म्हणा तर तुम्ही बस. <laughs> जाऊ दे रुपाताई, जेंट्स फर्स्ट. आजपासून जेंट्स लोकांना समोर टाकायचं, जा पुढे. जेंट्स फर्स्ट, निघा. कलेची होती आज. कलेजी होती म्हणजे काय? रोहित दादा नमस्कार, लाईक केलं. आज कस काय टाइम भेटला काय माहिती तुला रोहित? का रे? काल नावी आली होती, आज दुपारी पण आली होती. कलेजी? मला काही कळत नाही कलेजी म्हणजे काय. नमस्कार सर्वांना. जेवण झालं ना सर्वांचं व्यवस्थित? तर कमेंट करून करून भूक लागली असेल. हसतो रोहित. लाईक कर रे रोहित तू. रोहित, हॅलो, बोला बाकीचे 19 जण आहे. देवेने ताईनं एवढा फोर्स केला ना, नाही तर मी आता घेणार नव्हती. ताईची लाईव्ह बंद झाली की मी आराम करणार होते, पण देवेने ताई भरपूर टाइम बोलले की या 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 या. म्हटलं चला जाऊ दे, ताई बोलतीये तर येते म्हटलं. हो का, झालं का जेवण? मला वाटलं कमेंट वाचू वाचू भूक लागली असेल ना. हा, सांगत होती मला दुपारी की मी इथं नाहीये म्हणे, दुसरीकडे आहे. म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आदर बन्सल पण बाई. रुपाताई काय बोलली मला काही कळाले नाही. हो का ताई? हां हां, धन्यवाद. तेच म्हटलं एवढा फास्ट कमेंट वाचले तुम्ही तर भूक लागली असेल.
नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं welcome. Rohit, तुझंही welcome. आज ती दुपारी सांगत होती मला, आली होती ना, ताई लवकर घे लाईव्ह, ताई लवकर घे लाईव्ह, तू उशिरा येते भरपूर. म्हटलं अगं काय करू, म्हटलं जाऊ दे. हो हो हो, ती वेगळीकडे, मी वेगळीकडे. ओ my God. काल ती भांडत, अरे काल तुला माहिती आला का काय झालं? तिनं कॉल केला होता का तुला? का रे, तिनं कॉल केला होता का तुला? हॅलो देवेनी ताई, बोला. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. हा ना, 14 जण आहे, पहा ना करताय का तुम्ही? तिघच जण करताय फक्त, रुपाताई, देवेनीताई आणि रोहित. काल काय झालं, तो अक्षय आला होता ना, अक्षयने काल एकदमच मध्ये असं काहीतरी सांगून दिलं की तो असं असं म्हणत होता म्हणे. मग लगेच ती ती ना त्याच्या मागच लागली, मला सांगच म्हणे तू काय. मग तो म्हणे काय ना असं बोलायला लागलं. मग ती मला विचारलं म्हणे का ग झोपा, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. हो हो दादा, गुड मॉर्निंग, जय जय शंकर, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद दादा. ती आली आली न मला म्हणे आज झोपू नका म्हणजे झालं. <laughs> नाही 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 नाही, 14 जण सीसीबर आहे, खाली या, कमेंट करा, सब करा. तुम्हीच बघा आता ताई, तुम्ही लक्ष ठेवा चांगलं की किती लोक वरती राहता आणि किती कमेंट करता. तर मग ती आली आणि मला म्हणते ताई सांग बरं तो तो काय म्हटला. म्हटलं का ग, तो काही नाही म्हटला. म्हटलं हा पान म्हणजे मनानं हे करतोय म्हटलं. त्या दिवशी त्या दोघांची मजाक चालू होती ना. हा म्हणे मी डॉक्टर आहे, आणि मग तो विचारत होता कोणता डॉक्टर आहे, काय डॉक्टर आहे, मग मला सोल्युशन द्या. मग त्यानं विषय कट केला आणि चालला गेला वाटतं. अक्षयने असं एवढं काय काय सांगितलं तिला, ती भडकलीच होती म्हणे, त्याचा आता आल्यावर काहीच खरं नाही म्हणे. रुपाताई, देवेनीताई, सुप्रभात, शुभप्रभात, श्री स्वामी ओम, जयशंकर, नमस्कार. त्रिशूळ नेल पॉलिश, बापरे, नेल पॉलिश करून दादा. सीसीचे लोक काय ग? हा तुम्ही ते म्हणजे वरती बघा किती लोक असतात, तर किती लोक कमेंट करतात, तुम्हाला हे कळेल ना. येतात असे भरपूर, त्यातले 4-5 जणच असे असतात आपले मेन की ते कमेंट करतात आपल्याला. 20 राहतात, कधी 25 राहतात, कधी 22 राहतात, कधी 30 राहतात, कधी कधी तर एकदा 80 लोक आलते, जवळजवळ 80 लोक. मी आता बाई झालो ना. <laughs> काय दादा? <laughs> तुम्ही तीन आणि एक म्हणून. अरे बापरे, तिची एक कोर्टची तारीख आहे 12 ऑगस्टला म्हणून गेली आहे. अरे बापरे. मग काल ना अक्षय आला आणि मग तो सांगत होता, मग ती लगेच मागं लागली, थांब म्हणे त्याला येऊ दे म्हणे घरी, तो एका दिवशी त्याला लय गंमत मागात पडून म्हणे. ती लगेच मला विचारायला लागली, का गं म्हणे ताई तो काही बोलला का? म्हटलं नाही नाही का, तो काहीच नाही बोलला. म्हटलं हाच रिकामा हे करतो म्हटलं. काही नाही, मग बोलली गेली आणि परत आली. काल बोलली, काल तशीच चालू चालूच घेतली आणि लगेच आपोआप बंद पडलं मोबाईल. हॅलो कल्याणी नमस्कार. देवयानी ताई बोलती नमस्कार शिवाभाऊ, लाईक डन ताई, thank you Kalyani, धन्यवाद. देवयानी ताई नमस्कार, कल्याणी बोलतीये. आता बायकांच्यात आलो ना कमेंट करायला. मग असं थोडी आहे, बायका असला म्हणजे कमेंट करायचं, मग असं असला कमेंट नाही करायचं, सगळ्यांसोबत कमेंट करायची. Thank you, सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही माझ्यासाठी एवढं 12 वाजता आले लाईव्हला, धन्यवाद. रुपाताई नमस्कार. हो आली मी, welcome Kalyani, स्वागत आहे तुझं लाईव्हवरती. त्या दिवशी रात्री 4 पर्यंत बोलत होती माझ्यासोबत कॉलवरती. हो का? मग अरे ती अक्षय हे केलं ना, त्याच्यामुळे मग ती डोकं लावत असेल तुला, तू जातो काय बोलतो लाईव्हवरती असं तसं काय. मग अक्षय मी बोलली होती, लय बोलली होती. शिवादादा तुम्ही नमस्कार. कल्याणी बोलतीये शिवादादा नमस्कार. जयशंकर ताई साहेब, जेवण झालं का ताई? हो ग, जेवण झालं. कल्याणी ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जयशंकर. कल्याणी ताई, देवयानी ताई, कल्याणी ताई स्वीट डिश काय बनवली आज? कल्याणीने स्वीट डिश काय बनवली काय माहिती, मी तिचं चेकच नाही केलं चॅनल. नो, मला तशी हे आली होती तिची नोटिफिकेशन की काहीतरी टाकलंय, मी चेकच नाही केलं. मग मी ना दुपारी तिच्या लाईव्हला आली कल्याणीच्या, 4-5 शब्द बोलली तिला आणि लगेच मी पिल्लूला शाळेत आणायला गेली. कधी कधी लवकरही सुटते ना शाळा आणि पावसाच्या ना थोडं जायला पण प्रॉब्लेम होतो, तर मग लवकरच गेलती. म्हटलं जाऊ त्या 2 मिनटं शिल्लक, पण मग निवांत जाऊ. मग मोबाईल वगैरे घरीच ठेवून गेली होती मी, म्हटलं चार्जिंग वगैरे. आज खूप लेट आलीस तू बर का. काय करू समाधान दादा, दुसऱ्यांची पण लाईव्ह अटेंड करावी लागते ना, मग ते लोक आपल्याकडे येतात तर आपण पण थोडंफार जावं लागतं ना दादा. नमस्कार समर्थ दादा, welcome, तुझं स्वागत आहे तुझ्या ताईच्या लाईव्हमध्ये.
आज स्वीट नाही बनवलं आजी. आज म्हटलं बनवलं तिने. हो का? बापरे, मठ्ठा बनवला का? श्री स्वामी समर्थ दादा. कल्याणी बोलती, कल्याणी ताई तुझी स्वीट डिश आली नाही मला अजून. <laughs> मी काल काहीतरी सांगितलं होतं की मी हे हे बनवणार आहे आणि त्यात ते सामान घरात उपलब्धच नव्हतं. आणि जर हे आल्यावरती आणलं असतं ना मी घरी, तर बापरे कधी बनवलं असतं कधी खाल्लं असतं बाबा बाबा. समर्थ हाय. हो दीदी, हां welcome दादा. हो का रुपाताई, दाजीला कोणती ड्युटी आहे? त्यांना डे शिफ्ट चालू आहे, पण आज ते ना थोडे बाहेर गेले होते, तर मग आजची आता नाईट करून उद्याची डे करणारे पूर्ण, संध्याकाळी घरी येतील. नाही तर मग असं. मग काय ग कल्याणी ताई, मग मठ्ठा पाठवून द्यायचा ना मग मला. टाकला असेल ना तिने पोस्टमध्ये, शॉर्ट व्हिडिओ बघायचा, तिथेच पिऊन घ्यायचा आणि खाली वाटी ती ठेवून द्यायची सगळ्यांना, म्हणा बघा हिच्यात काय होतं आणि काय नाही, ओळखा म्हणा. आज काहीच नाही बनवलं. हा ना, असं ते हे होतं माहिती का, कोणी पाहत नाही ना, असं माणसाला काही करावं पण नाही वाटत, व्हिडिओ बनवा पण वाटत नाही, असं वाटतं नको उगाच आपण टाका पागलवाणी, टाका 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 टाका. ओके टाकला मी लॉंग व्हिडिओ. हा ना. हॅलो रुपाताई. मग काय ग कल्याणी ताई. हां हॅलो रुपाताई, मी तुमचा ना एक लॉंग व्हिडिओ बघितला. तुम्ही ती काय ती भोपळ्याची भाजी केलेली बघा, एक ठेचा बनवलेला आहे भोपळ्याचा आणि कढी बनवलेली वाटतं, काहीतरी वेगळंच नाव दिलं आहे तुम्ही त्याला. पूर्ण केलं आहे त्याला वॉच मी, एक पण मी असं स्किप वगैरे अजिबात केलं नाही आणि कमेंट पण टाकली तुम्हाला. हां कटली बनवली का? एक कटली आहे आणि एक भोपळ्याचा ठेचा आहे खिसून बनवलेला. दोन्ही भाजी किसूनच आहे मस्त. बघितला मी पूर्ण, हे केला, वॉच केला आणि त्याला कमेंट पण टाकली तुम्हाला कसं आहे म्हणून. आणि छान वाटला पाहायला पण तुम्ही बनवलं ना तसंच आहे तसं एकदम बरोबर बघितलं. काल बनवली होती, काल बनवला होता शिरा. हो का, काल बनवला का शिरा? हां शिऱ्याची नोटिफिकेशन आली होती मला, मऊ लुसलुशीत असं. भाग्यश्री उद्या येते का? कुठं दादा?
हॅलो शिवादादा, कुठं? रिप्लाय दिला मी. हो का ताई? हां, मी बघितले नाही तुमची कमेंट, पण सांगते, मी केला होता वॉच, मग तिच्यावरती कमेंट टाकली होती. हां, मौलुसलुशीत मग पाठवायचा ना मला ताई. बाबा बाबा नको बाबा, एवढा लवकर नको मसनात. माझं लेकरू, माझं घर, माझं दार, माझं कपाट, टीव्ही कोण सांभाळन? <laughs> नको. आणि माझी लाईव्ह लाईव्ह कोण घेईल मी जर मसनात आली तर? दादा वाकडं तोंड करताय. हो का गस? हा माझा, हा माझं घर, माझं दार, माझं लेकरू, माझं कपाट, नवरा. <laughs> शिवा भाऊ की काय फिरायला जायचंय जाणार ग? सुट्टी आहे ना त्यांना उद्या? नाही दादा, आजची त्यांची नाईट करून उद्याची डे शिफ्ट करायची त्यांना, मग परत नाईट शिफ्ट सुरू होणार. म्हणजे 36 घंटे करायची आज त्यांना, आजची, कालची आणि परवाची बी, म्हणजे नाईट अँड डे सोबत करायची. त्याच्यामुळं मग तर बाकी काही नाही. परवा या मग. आता ह्या हप्त्यामध्ये नाईट शिफ्ट आहे तर बघते त्यांना विचारून मी, आणि ते नाही तर म्हणणार नाही, पण मग पाहू ते त्यांना कॉल करतील ना ते, तो तुम्हाला घरी आले ना तो कॉल वगैरे करतील ते, बस सांगेल. दादा किती जरी म्हटलं ना मी की आम्हाला इकडं जायचंय तरी नाही जाऊ शकत, तेवढा सगळीकडून बांधल्या गेलेली मी, कुठे चालायला जागा नाही मला. मी लीला जामून मूवी बघितला आहे. हो का ताई? हो का कल्याणी? शिवा भाऊ, ही काय फिरायला जायची जागा आहे का? नाही आली की मग. <laughs> अहो दादा, मी का सांगतेय, काय नाही, त्यांना विचारून बघते मी. जर ते तर नाही तर म्हणणार नाही, त्यांना सांगल की असं असं, पण मग ते नाही म्हणणार नाही. पण तुम्हाला माहिती ना काय चालू आहे काय नाही. कोणी मला म्हटलं बी की हे पैसे घे सगळं भाडं, मी काय खर्च करतो, पण मी म्हणाल म्हणजे टाईमच नाही जाऊन काय रिका असं. येईल, नक्की येईल दादा, टेन्शन नका घेऊ. येईल येईल. मी, पिल्लू, दाजी.
जावळं आहे माझ्या. काय बोलले जावळ? हसा हसा शिवा भाऊ. त्यामुळे दिव्यानी ताई तिला. काय दादा, जावळ आहे का? बोला. जवळ आहे राहायला असं बोललो. हो का, जवळ आहे म्हणून बोलताय. हा, ते आहे दादा, पण आता तुम्हाला माहिती ना माझं काय चालू आहे काय नाही. आता तुम्हाला तर सगळीच कंडिशन माहिती आहे, मी जशी इकडं आली तेव्हापासून. बरोबर आहे का नाही? तरी मी करेल प्रयत्न, येईल नक्की. हा ना, त्यांची शिफ्ट. आता मला तर ते एक आजच म्हणे की उठ सकाळी आवरून ठेव, मी आलो की आवरण आणि लगेच आपण 7 वाजता तिकडं जाऊ म्हणे फिरायला. म्हटलं नको. मग लगेच त्यांना फोन आला की असं असं आहे म्हणे, लगेच तिकडे गेले. म्हटलं जाऊ द्या, बरं झालं म्हटलं तिकडं आपण फिरत बसलो नाही, जाईन जास्त याच्यामध्ये तर मग म्हणून काही गेलो नाही. नाही तर ते मला 2-3 दिवस झाले होऊन राहिले, चाल इकडे जाऊ, चाल तिकडे जाऊ. पण आता काय वेळ सगळे सगळं चांगलं झालं तेवढंच करायचंय, मग इकडं जा तिकडं जा, बरोबर आहे का नाही? हा, जवळ आहे राहायला. मराठीत टाईप. हो दादा, काही प्रॉब्लेम नाही. हा नाही समजतं ना, ते होतच ते. आपण टायपिंग करतो एक आणि समोरच्याला अलगच जातं, म्हणजे आपण सांगतो ते वेगळं राहतं आणि ते समोरच्याला वेगळं समजून जातं. होतं ते कधी कधी, बरोबर आहे ना. सगळ्यांना कसं ते इंग्लिशमध्ये बोलायची सवय झाली ना, टायपिंग करायची. रुपाताई गेला का? हा ना, रुपाताई गेली का काय काय माहिती. हॅलो रुपाताई, बोला. तू सरळ वाचत जा. हो हो दादा, चालेल चालेल, तुम्ही बोला. झोप येते मला, झोपते आता. हो हो रुपाताई, bye bye, good night, take care, thank you, धन्यवाद ताई माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. सीसी वरत.
ओके रुपाताई, ओके, बाय बाय ताई. उद्या भेटू आपण 11 वाजेला. जमली माझी तर मी घेईन, नाही तर मग तुमच्या लाईव्हवर येईल. मी पण झोपते आता. आ हो, झोपा झोपा शिवदादा, bye bye, good night, take care, काळजी घ्या, शुभरात्री. श्री स्वामी समर्थ दादा. रुपाताई बाय बाय. गेल्या रुपाताई, बाय बाय सर्व मैत्रिणींनो, मैत्रिणींना. उद्यापासून फर्स्ट. नाही नाही दादा आपण जाऊ दे. हॅलो रोहित, गेलास का तू? All sister good morning. Okay, बोला. बोला, कोण कोण आहे? हा कल्याणी, चाललीस का तू? Bye bye Kalyani. टाइमही भरपूर झाला ना, मी घेणार नव्हती आज, म्हटलं चला, पण आता ताईनं खूप फोर्स केला मला की ये, घे घे घे. सर्व ताई मंडळी बाय बाय, शुभरात्री ताई साहेबांनो. अ बापरे, <laughs> फुलवेन देत आहे का सगळ्यांना? एक एक पाकळी वाटून घ्यावं लागेल आम्हाला. गुड मॉर्निंग, welcome शिवादादा, जय शंकर. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय. 9 जण आहे, कमेंट करा. आरती पवार नमस्कार ताई, हाय हॅलो, हाय ताई नमस्कार. आरती ताई नमस्कार, welcome, like done, thank you ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. आरती ताई, तुझं चॅनल आहे का ग? असेल तर मला कमेंट कर, सब कर. बाय बाय शिवा दादा, good morning and good night. अगं बाई, गुड नाईट म्हण, नंतर मॉर्निंग कर, म्हणजे उठल्यावरती मॉर्निंग येईल. ताई उद्यापासून 11ला घेत जा ताई लाईव्ह. हो हो आरती ताई, ताई चालेल ताई, काही हरकत नाही. 11ला घेईन म्हटलं होतं मी, 11:15ला चालू करेल, म्हणजे थोडाफार लोकांना बोलणं म्हणजे झालं असतं. पण मग म्हटलं चला आहे तुमची अटेंड करून घेतली म्हणजे झालं ना तिथे पण. कधी लवकर कधी उशिरा, फक्त 11 म्हणजे हां 10:30 नंतर घेत जाईल, कारण की कंपल्सरी 10 आणि हे कसं होत होतं, माझी तुमची आपलं टाईम बरोबर होत होता ना, म्हणून एकमेकांच्या लाईव्हला आपलं हे नव्हतं होत जाणं. गेल्या ताई परत गाव. माझी बहीण आली होती आज पुण्याला, ज्ञानदीप ताई. हा ना दादा, सांगितलं ना तुम्ही दुपारी आले होते ना तुम्ही लाईव्हला, तेव्हा सांगितलं ना मला ताई आले म्हणून. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. बघा ताई, तुम्हीच बघा आता. शिवा दादा नमस्कार. आरतीताई बोलती शिवा दादा नमस्कार. गंगाधरा शिवयोगेश्वराय. आरतीताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हर हर बोले नमः शिवाय. ऊपर आओ ऊपर. राहणार होत्या 2 दिवस, मग का बरं थांबल्या नाही ताई? थांबायचं असतं ताईंनी. शिवनाथ दादा नमस्कार. राहणार होत्या 2 दिवस, हो ना, मग थांबल्या का बरं नाही ताई? काम निघाले अर्जंट म्हणून परत गेल्या. हो का? कामांमुळेच तर जाता नाही येत कुठं. खूप पांगडी राहते माणसांची, प्रत्येकाचीच, कोण थोडा असो जास्त असो, कामामुळे नाही निघणं होत कुठं. काम लय अवघड. नाही केले की पांगा पांगी होऊन जाती, मग काय. थांबले असते पण मग कसं काम पण बघावं लागतं ना. एक तर ना शेतीवाडीचं पण काम आहे ना, लांब आहे. हा हो ना दादा, लांब आणि ते पण एवढं दुरून यायचं सारखं सारखं होत नाही. निम्मत कारण असलं तेव्हाच माणूस चक्कर मारतं ना, असं राहतं. निम्मत असलं म्हणजे येता येतं लगेच सवड करून, पण असं निघायचंच म्हटलं ना नाही येत येत. ओके आरती ताई, bye bye, good night, take care, bye ताई, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. एवढ्या लांब येऊन परत गेल्या. हा ना, मग मी ते सांगते ना, दूरचं आहे पण मग आता कसं काम अर्जंट म्हटल्यावर दूर आणि जवळ काय, खूप कामाचं पण कसं नाही टाळू शकत ना, असं राहतं. हा ना, खूप लांब राहतं ना त्या. आज मी ज्ञानदीप त्यांच्या लाईव्हला गेलीच नाही.
आकाश सोनवणे, कशी आहेस? हॅलो आकाश दादा, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात दादा? 1 मिनिटमध्ये. अरे बापरे, आली आणि लगेच गेली ताबडतोब. बापरे बाप. जबाबदारी माणसाला भरपूर काही करायला लावते दादा. सवड जरी असली तर नाही थांबू शकत माणूस. आता तू बंद कर आधी. हो हो दादा, करते करते. मी दुकान बंद करू. बरं बरं, ओके, बाय, गुड नाईट सगळ्यांना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ए, अंगावर घे ना. पायकड पायकड पायकड. चला, बाय सगळ्यांना, good night. Shri Swami Samarth, bye bye.